नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपले स्वागत. मी आता उभा आहे ऐतिहासिक भूमीत, जी भूमी सन दोन हजार अठराशे अठरा मध्ये जे ब्रिटिश आणि पेशवे यांच्या जे युद्ध झालं त्या युद्धात धरावरती पडलेल्या जो ब्रिटिश सरकारने महार बटालियनच्या शूरवीरांचा जो स्तंभ उभा केला त्या ठिकाणी आहे. दोन दिवसावर एक जानेवारी येत आहे आणि एक जानेवारी ह्या ठिकाणी राज्यभरातून व देशभरातून लाखो अनुयायी ह्या अभिवादन करण्यासाठी ह्या विजयस्तंभावर येत आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत या ठिकाणी गर्दीची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आता सध्या तयारी सुरू आहे अभिवादन कार्यक्रमाची. ह्या आपल्या सोबत आहेत ह्या आयोजक विजय स्तंभाचे जे अध्यक्ष आहेत सर्जेराव वाघमारे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया कशा पद्धतीने नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीने तयारी झालेली आहे. वाघमारे साहेब नमस्कार, जय भीम.
जय जय भीम जय भीम. सर्जेराव वाघमारे बोलतो मी, आप संवाद साधतोय आपल्याशी.
आता सध्या दोन दिवसावर अभिवादन सभा कार्यक्रम आयोजित ठेवला आहे, कशी पद्धतीने तयारी झाली आणि काय नियोजन असणार आहे?
एक जानेवारी हा शौर्य दिन या ठिकाणी आपण दोनशे सातवा शौर्य दिन म्हणून सर्वजण साजरा करत आहोत. प्रथमच मागील वर्षापेक्षा जास्त संख्येने म्हणजे अंदाजे अठरा ते वीस लाख भीम अनुयायी इथे येऊन मानवंदना देतील अशी शक्यता शासनाच्या वतीने आणि आम्ही समिती म्हणून आम्ही या ठिकाणी अंदाज व्यक्त करतोय. कारण मागील पाच दिवसापासून सतत लोकांचा प्रवाह म्हणजे लोकांची ये जा या ठिकाणी आहे, मानवंदना देण्याची संख्या वाढू लागलेली आहे. याच्यावरून असा अंदाज येतो की येणारी एक जानेवारी ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उत्साहात साजरी होणार आहे. आपण आजूबाजूचा परिसर जर पाहिला तर शासनाच्या वतीने आणि समितीच्या वतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं चालू आहेत. त्याच्यामध्ये बॅरिकेटिंग असेल, पाठीमागे पाहिलं तर स्तंभाच्या सजावटीचं देखील मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. या स्तंभाच्या सजावटीमध्ये स्तंभाच्या इतिहासात सुरुवातीलाच आम्ही आर्टिफिशियलचा वापर या ठिकाणी करणार आहोत, ज्याच्यामध्ये ऐंशी हजार फुलं आर्टिफिशियल असतील आणि एक टन ओरिजिनल फुलं असतील, असा संयुक्त फुलांचा समूह घेऊन आम्ही यावेळची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अमृत महोत्सव म्हणून या स्तंभावर आम्ही संविधानाची प्र प्रस्ताविका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा असलेला फोटो की त्यांच्या हातात संविधान आहे अशी थीम आम्ही तयार केलेली आहे. ती ती थीम या सजावटीच्या माध्यमातून सर्व येणाऱ्या भीमानुयायांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि संविधानाचा प्रचार प्रसार करण्याचं काम आम्ही या फुलाच्या सजावटीच्या माध्यमातून शासन आणि समितीच्या माध्यमातून करत आहोत.
वेगळा संदेश यंदाच्या शौर्यदिनानिमित्त तुम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहात. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे या ठिकाणी येऊन गेले आहेत, त्या संदर्भात आणखी काही मागण्या असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर मांडल्यात का?
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी आढावा घेतलेला आहे. कालच संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री हे देखील आलेले आहेत. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला या देखील काल येऊन आढावा घेऊन गेलेले आहेत. सातत्याने इथे शासकीय अधिकारी असतील किंवा मंत्री महोदय असतील, इथे स्थानिक आमदार असतील ज्ञानेश्वर कोटके, हे या ठिकाणी येऊन कार्यक्रमाचा आढावा घेत आहेत. याचाच अर्थ शासनाने हा कार्यक्रम खूप मनावर घेतलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शासनाबरोबर आपल्या सर्वांचं सुद्धा योगदान तेवढंच महत्त्वाचं आहे आणि कामं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. एक जानेवारी झाल्यानंतर इथले विकास कामांना देखील सुरुवात करण्याचं अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि ते देखील कामं सुरू होणार आहेत. या ठिकाणी
येणाऱ्या भीम अनुयायांची वाढती संख्या पाहता वाहतुकीचा प्रश्न असेल किंवा त्यांच्या येण्या जाण्याचा प्रश्न असेल, पुस्तकाचे स्टॉल असेल किंवा त्यांच्या सुरक्षा आणि आरोग्य दृष्टीने कशी उपाययोजना केली जाते?
कमीत कमी दोनशे ते तीनशे एकरामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. स्तंभाच्या पूर्वे आणि पश्चिम बाजूला कमीत कमी अडीचशे ते तीनशे एकराची पार्किंगची व्यवस्था येणाऱ्या भीमानुयांच्या गाड्यांसाठी केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या बसेस फ्री आपण ठेवलेल्या आहेत की आपला भीम भीमानुयायी पार्किंग पर्यंत आल्यानंतर पार्किंगच्या नंतर जयस्तंभाच्या जवळपास पोहोचण्यासाठी कमीत कमी साडेसातशे बसेस पीएमपीएलच्या सातशे बसेस ह्या मोफत ठेवलेल्या आहेत. त्या बसच्या माध्यमातून आपला वयोवृद्ध माणूस असेल किंवा प्रत्येक भीमानुयायी, त्याच्यामध्ये महिला असतील, लहान मुलं असतील, या जयस्तंभाच्या जवळ कसे जास्तीत जास्त घेऊन येता येईल मानवंदनेसाठी आणि त्यांचा त्रास कमी करता येईल त्यासाठी शासनाने प, प, हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये खाजगी पार्किंग्स आहेत किंवा शासनाच्या सरकारी जागेवरच्या पार्किंग्स आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुविधा केलेली आहे. आलेल्या भीमानुयांसाठी नागरी सुविधा नागरी सुविधेच्या माध्यमातून शौचालय असेल, पिण्याचं पाणी असेल, निवासाची व्यवस्था म्हणून या ठिकाणी आम्ही समितीच्या माध्यमातून काही मंडप टाकणार आहोत. शासनाच्या वतीने काही मंडप टाकण्यात येणार आहेत, तर त्या प्रकारे निवासाची व्यवस्था असेल. समितीच्या माध्यमातून त्यांना अन्नदानाची व्यवस्था आम्ही करतोय संध्याकाळी एकतीस तारखेला. आणि मग एक जानेवारीला जे काही आपले लाखो भीमानुयायी येत आहेत त्यांच्यासाठी आपल्या प्रत्येक संघटना संस्था या आपापल्या पद्धतीने त्यांना सुविधा देण्याचं काम करत असते.
महत्त्वाचा मुद्दा जो आहे की ह्या जागेचा जो वाद चालला आहे, जो न्यायालयीन वाद आहे, त्याबाबत सरकार काय प्रयत्न करेल का जो जो ह्या स्तंभाकडे जी जागा आहे ती मूळ मालकाच्या स्तंभाकडे राहील, त्या संदर्भात शासन ठोस असा पुढाकार घेते?
पण कोर्टाचा कोर्टाच्या अधिकारातला तो विषय आहे. आपल्याला ज्यावेळेस या ठिकाणी एक तारखेचा शौर्य दिन साजरा करायचा असतो त्यावेळेस माननीय कोर्ट आपल्याला शेवटचे सात दिवस या ठिकाणी ते ह्याच्या जागेवर असलेला जो काही मनाई हुकूम आहे, स्टेटस को आहे, हे मनाई हुकूम उठवला जातो आणि शेवटचे सात दिवस आपल्याला या ठिकाणी नियोजनाला दिले जातात. कोर्टात केस असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा जे काही वादी असतील त्यांच्यामध्ये अजितदादांच्या मध्यस्थीने या ठिकाणी संघ एकत्र बसून मार्ग काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. तशा सूचना देखील अजितदादांनी दिलेल्या आहेत. लवकरच याच्यातून मार्ग निघेल.
आपण भीमा अनुयायांना आणखी काय आव्हान करणार आहे का, कशा पद्धतीने आलं पाहिजे नियोजन शिस्त या संदर्भात?
ना, आपला प्रत्येक भीम अनुयायी हा शिस्तीचाच आहे. आपण पाहिला असेल, चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, महाड असेल किंवा विजयस्तंभ असेल, या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी आहेत आणि आपला भीम अनुयायी या ठिकाणी शांततेत येतो, शांततेत जातो, याचं एक उदाहरण संपूर्ण जगाला गेलेलं आहे. त्यामुळे येणारा कार्यक्रम देखील शांततेत पार पडेल अशी मला आशा आहे.
परभणी जिल्ह्याची घटना पाहता ह्या विजयस्तंभाकडे पुन्हा एकदा गालबोट लागू नये, जसं दोन हजार अठरा झालं त्या पद्धतीने काय नियोजन असणार आहे?
परभणीची घटना ही तसं निषेध करण्यासारखीच आहे आणि त्याच्यामध्ये जे दोषी असलेले अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे शासनाच्या वतीने. त्यांची चौकशी चालू आहे आणि ते चौकशी अंती ते दोषी आढळल्यानंतर त्यांच्यावर कारवाई देखील होणार आहे. त्यामुळं परभणीचा विषय आपण तो सोमनाथ सूर्यवंशी आपला कार्यकर्ता आणि आपले वाकोडे दादा यांचं निधन झालं त्या सगळ्या घटनेमध्ये, तर ते अतिशय आपल्यासाठी दुःखद अशी घटना आहे. चळवळीतले दोन वाघ या ठिकाणी हरपलेले आहेत, परंतु त्यांच्यावर जे काही अधिकारी आहेत ज्यांनी त्यांच्यावर सोमनाथ सूर्यवंशीला ज्यांनी त्रास दिला किंवा मारहाण केली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला, त्यांच्यावर कारवाई तपासाअंती कारवाई होईल. परंतु हा कार्यक्रमामध्ये त्याचं कुठलंही गालबोट लागणार नाही, कारण भीम अनुयायांना माहीत आहे की येणारे सगळे भीम अनुयायी आपलेच आहेत, आपलीच लोक या ठिकाणी असतात.